पंख नवे गगन नवे नवी भरारी, दव भरल्या तृणांकुरा नवी थरारी. सत्य शिवम सुंदरात सृष्टी नाहते, स्वर्ग जणू सौख्याचा.
हो महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. बाबा राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. दाही दिशात डंका वाजे शिवेंद्र राजे राजे राजे.
सार्वजनिक बांधकाम कॅबिनेट मंत्री, या जिल्ह्याचे नेते आणि सातारा जावली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य मिळावं म्हणून दरवर्षीच त्यांच्या वाढदिनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन येथील तरुण मंडळाच्या वतीनं केलं जातं.
गेले अकरा वर्ष अकरा वर्ष
आणि सलग अकरा वर्ष या ठिकाणी हा उपक्रम चालू आहे. या उपक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सातारा नगरीतील पोवई नाका या वृत्तपत्राचे प्रमुख संपादक, लोकप्रिय पत्रकार अजितजी भिला भिलारे यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. तरी मी या ठिकाणी त्यांचं यथोचित स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर उपस्थित सर्वजणांचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपला हा नेता या ठिकाणी अनेक वेळा आलेले आहेत, या उपक्रमालाही उपस्थित राहिलेले आहेत. आज मंत्री असल्यामुळे काही प्रोटोकॉल पा-, पाळावे लागतात. अनेक कार्यक्रम त्यांना त्या ठिकाणी आज आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी तरी त्यांनी शब्द दिलेला आहे की मी जाता जाता व्हिजिट देऊन जातो, परंतु येतील का नाही सांगता येत नाही. आपणही थोडंसं समजून घेऊया. आज त्यांना इतरांसाठी वेळ देणं गरजेचं आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांना संमती दिलेली आहे आणि त्यांच्या या उदंड आयुष्यासाठी आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. रक्तदान शिबिर शिबिर किंवा रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. या रक्त तुम्ही दिलेल्या रक्तामुळं अनेक लोकांचे जीव वाचले जातात. ऐन वेळेला ठराविक गटाचं रक्त मिळत नाही, उपलब्ध होत नाही. त्यावेळेला या ज्या ब्लड बँक आहेत त्या त्या रक्ताचं संकलन करून ठेवतात आणि अत्यावश्यक त्या ठिकाणी त्याचा पुरवठा करा केला जातो. हे एक पुण्याचं काम आणि हे पुण्य आपल्या आमदारांच्या किंवा आपल्या मंत्र्याच्या शिरी पडावं, त्यांना त्याचा लाभ व्हावा म्हणून गावोगावी ही रक्तदान शिबिरं या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचं पुण्य त्यांना मिळावं, त्यांना उदंड आयुष्य मिळावं यासाठी गावोगावचा तरुण वर्ग या ठिकाणी जागृत झालेला आहे आणि त्यांच्या उदंड आयुष्यासाठी या स्वरूपाने प्रार्थना करतोय परमेश्वराला. या ठिकाणी आपणही सर्वजण त्यांच्या उदंड आयुष्याबद्दल या ठिकाणी त्या परमेश्वराला प्रार्थना करूया आणि परमेश्वराला विनंती करूया की आमच्या या राजाला उदंड असं आयुष्य द्यावं, त्यांनी शतायुष्य व्हावं आणि आपल्या वडिलांचं नाव, आपल्या मतदारसंघाचं नाव हे देशात राज्यात उज्ज्वल करावं यासाठी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो आणि त्यांना पुनश्च उदंड आयुष्य चिंतितो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात.
विनंती करतो. पुस्तक भूमी पावन झाली ती छत्रपती शिवाजी महाराज. आज या ठिकाणी नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेली अकरा वर्षाची परंपरा असणारे या पोगरवाडीमध्ये दीपक शिंदे व त्यांचे सहकारी व ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं दरवर्षाप्रमाणे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गोलबाग मित्र मंडळाचे उपाध्यक्ष प्रशांत थोरात, घोरपडे साहेब, गोसावी साहेब, तसेच आपल्या गावचे नामांकित मोहिते साहेब तसेच इतर शिक्षक वर्ग या सर्वांनी मला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले. प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. मित्र दीपक शिंदे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी जे <clears throat> मोठे योगदान राबवतात, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ज्यावेळेस एखादी व्यक्ती दवाखान्यात ऍडमिट असते त्यावेळेस त्या रक्ताची किंमत आपल्याला कळते. वेळी जर रक्त मिळालं नाही तर त्या माणसाला जीव गमवावा लागतो.
बोके मागे गेला.
बरोबर, धन्यवाद देतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपण झाडे लावली पाहिजे, वृक्षारोपण केलं पाहिजे. आता पाहिजे. सर्व तरुण मित्रांना माझी विनंती आहे की आपण या देशाचे भवितव्य आहात, तर यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे. बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त तर मी एकच बोलतो सर्वांच्या वतीनं, फूल मिले किसी को फूलों का हार मिले, फूल मिले किसी को फूलों का हार मिले, आप सबका प्यार दीपक शिंदे और महाराज साहब को मिले, आप सबका प्यार दीपक शिंदे और महाराज साहब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपतींनी मागण्या करायच्या नाही, छत्रपतींनी आदेश द्यायचा, छत्रपतींनी आदेश द्यायचा.
हो महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण, महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण, तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे, बाबा राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे, दाही दिशात डंका वाजे. शिवेंद्र राजे राजे राजे.
समोर एक मिनिट.
राजेंचा रॉयल कारभार आहे, स्वभाव लय दमदार, कधी शांत संयमी फार, कधी धगधगती तलवार. बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी, बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी, कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत, कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
या ठिकाणी आपल्या सातारा जावली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा वाढदिवस वाढदिवसानिमित्त पोगरवाडी गावच्या शिवगर्जना तरुण मंडळाच्या वतीने गेली अकरा वर्ष या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा शिव शिबिराचं आयोजन केलं जातं.
बाबा राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. दाही दिशात डंका वाजे शिवेंद्र राजे राजे राजे.
त्यानिमित्त सर्व उपस्थित या रक्तदात्यांना या ठिकाणी मी भाऊसाहेब महाराज आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. सर्व रक्तदात्यांचे या ठिकाणी आभार मानतो. या रक्तदानामुळे अनेक जीवांना या ठिकाणी नवजीवन मिळणार आहे, संजीवनी मिळणार आहे आणि आपल्या बाबा राजांना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभावं त्यानिमित्तानं दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी या गावचं तरुण मंडळ हे आयोजित करीत असतं. त्यामुळं या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी बाबा राजेंना उदंड आयुष्य लाभावं या निमित्त या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांना उत्तरोत्तर आपल्या मंत्रिपदात बढती मिळत जावी आणि एक वेळ महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्या हाती यावं अशी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांनी रक्तदान केलं त्यांनाही धन्यवाद देतो आणि या ठिकाणी बाबांना उत्तरोत्तर आपल्या कार्यात प्रगती व्हावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या इथे पोगरवाडी या गावी शिवगर्जना युवा मित्र मंडळ पोगरवाडी यांच्या यांच्या नियोजनात दीपक शिंदे यांच्या सहकार्याने गेली अकरा वर्ष रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात आहे. गेली अकरा वर्षे दीपक शिंदे यांनी या रक्तदानासाठी रक्तदान करण्यासाठी माणसांना प्रोत्साहन दिले. युवकांनी भरपूर आजपर्यंत रक्तदान हे मनापासून केलं. तिथे येऊन शेक हजारो मित्रमंडळी येऊन त्या रक्तदान केलेल्याचा लाभ घेतात. त्याच्या मागे सर्व श्रेय शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक दीपक शिंदे यांचा हात आहे आणि यासाठी इथून पुढे आम्हाला त्यांची अशीच सदैव साथ राहावी अशा पद्धतीचं आम्ही त्यांना एक सदैव त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो की ह्या याच्या पुढेही आम्हाला सदैव यांनी अशीच मदत करत राहावी एवढी विनंती करतो.
तसेच छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना शिवगर्जना युवा मित्र मंडळ पोगरवाडी तसेच गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना या यापुढील म- मंत्रीपद याच्यापेक्षाही चांगलं मंत्रीपद मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायुष्य मिळ- मिळो हीच अपेक्षा करतो.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र.